महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी तालुक्यातील लोहगाव येथे वादळी वाऱ्याच्या तडाख्याने केळीची बाग उद्ध्वस्त. काल दिनांक 5 मे रोजी सायंकाळी 5च्या सुमारास वादळी वाऱ्याच्या तडाख्याने वादळी वाऱ्याने अक्षरशः शेतकऱ्याची पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. परभणी शहर व ग्रामीण भागामध्ये अवकाळी पावसाने थैमान घातले असून वादळी वाऱ्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून शेतकरी शेख दादामिया शरीफ गट क्रमांक 398 यांच्या केळीच्या बागेचे लोहगाव येथे वादळी वाऱ्यामध्ये शेतकऱ्यांच्या केळीचे बागेचे खूप मोठे नुकसान झाले आहे. शासनाने याची पाहणी करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांच्याकडून व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राहुल धबाले, परभणी.
मोहम्मद शरीफ, लोहगाव, जिल्हा तालुका परभणी. या गट नंबर 398 याच्यामधून आमचं 2800 फळ होतं केळीचं. त्याच्यामधून काल वारादानानं 5 तारखेला वारादान सुटलं, सगळं 75% नुकसान झालं. सरकारनं यांना मदत करा, पंचनामा करून ग्रामसेवक आणि तलाठी साहेब आणि तहसीलदार साहेब यांना सगळ्यांना पंचनामा करून आम्हाला काहीतरी सरकारनं मदत करावं.
किती होते आपले?
2800.
किती टक्के पडले झाड?
75% आमचं नुकसान झालेलं आहे आणि 25% फक्त उरलेले झाड आहे आमचे. आणि सगळे मेहनती आमची एक वर्षानं आम्ही मेहनत करू लागलो त्याची आणि ऐन टायमावर सगळं फळ येऊस तर सगळं पडून गेलं आता.
केळीचा पीक विमा काय भरलेला आहे का?
आता ते मला माहित नाही.
विमा ते भरलेलं आहे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.